लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आज एक थरारक पत्रकार परिषदेत थेट अणुबॉम्बसारखा आरोप केलेला आहे. 2024 लोकसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर मतचोरी झाल्याचा दावा आणि त्यामागे भाजप व निवडणूक आयोग असल्याचा गंभीर आरोप. राहुल गांधी यांनी कर्नाटकमधील महादेवपुरा विधानसभा मतदारसंघातील तब्बल 1,00,250 मतदारांची नावं बनावट, डुप्लिकेट किंवा संशयास्पद असल्याचा ठोस दावा केला. त्यांच्या मते 6,50,000 मतदारसंख्या असलेल्या या मतदारसंघात मतचोरीचे पाच प्रमुख मार्ग वापरण्यात आले. डुप्लिकेट मतदार, एकाच व्यक्तीचे वेगवेगळ्या बूथवर नाव, बनावट किंवा अवैध पत्ते, एका छोट्या खोलीत डझनावधी मतदार नोंदवणे, बनावट किंवा अस्पष्ट फोटो असलेली ओळखपत्रे, फॉर्म 6चा मोठ्या प्रमाणावर गैरवापर. मतदान केंद्रावरील सीसीटीव्ही फुटेज निवडणूक आयोगानं मुद्दाम नष्ट केले, जेणेकरून मतचोरीचे पुरावे उरू नयेत. त्यांनी विचारलं, जर काही चुकीचं झालंच नसेल तर सीसीटीव्ही फुटेज का हलवलं? यावर निवडणूक आयोगाची तातडीनं प्रक्रिया. राहुल गांधींनी शपथपत्रासह बनावट मतदारांची संपूर्ण यादी सादर करावी. राहुल गांधींचं उत्तर, मी ते जनतेसमोर सांगतो तेच माझं शपथपत्र आहे. भाजपनं राहुल गांधींच्या आरोपांना राजकीय नौटंकी म्हटलं, तर अनेक विरोधी पक्षांनी न्यायालयीन चौकशीची मागणी केली आहे. या मतदार यादीतील पारदर्शकता वाढवण्यासाठी स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनची गरज तातडीची आहे. लोकशाहीसाठी हा एक गंभीर इशारा आहे, कारण मत चोरले गेले तर लोकशाही टिकणार कशी?